आता संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत, मी चाललेले आहे डीमार्टला. सामान संपलेलं आहे घरातलं, त्यामुळे आणायला चाललेले आहे. आणि रात्री पण लेट झोपलेली होती, त्यामुळे आता थोडासा आराम केला. तर म्हटलं चला आता डीमार्टवरून जाऊन येऊ, पाच वाजलेले आहेत. आता गर्दी असेल थोडी, कारण संध्याकाळची गर्दी असते डीमार्टला. तर बघू चला. आणि त्यात आहे संडे. तर
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज ना चाललेले आहे डीमार्टला, सामान संपलेलं होतं घरामधलं, त्यामुळे म्हटलं चला सामान घेऊन येऊ. तर रविवार आहे, आज गर्दी असेल, तर चला बघू आपण गर्दी आहे का काय डीमार्टला. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी डीमार्टजवळ पोचलेले आहे, गाडी पार्किंगला लावलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कितीतरी गाड्या आहेत, त्यामुळे जागा नाही म्हणून मी इकडं आडवी अशी पार्किंग गाडी केलेली आहे. आता मी डीमार्टच्या आतमध्ये पोचलेले आहे. तर बघू शकता तुम्ही कितीतरी गर्दी आहे, एक सुद्धा काउंटर खाली नाही. कितीतरी लोक ना आज खरेदी करण्यासाठी आलेले होते, कारण आज संडे होता, त्यामुळे सुट्टी असते माणसांना, जास्त करून संडेचीच, त्यामुळे जास्त लोक आहेत ते रविवारचीच येतात. तर सामान संपलेलं होतं म्हणून म्हटलं चला आपण पण जाऊ आणि सामान घेऊन येऊ. तर हे बघू शकता तुम्ही, इथं सामान मी घेतलेलं आहे, बिलिंग वगैरे केलेलं आहे. आता जाणार आहे घरी, तर बिलिंगवरती स्टॅम्प घेते आणि त्यानंतर घरी जाते. तर आता मी घरीसुद्धा पोहोचलेले आहे. आता स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. तर घरी मी पावणे आठ वाजता पोहोचली, कारण खूप अशी गर्दी होती, त्यामुळे मला खूप उशीर झाला. सामान घ्यायला उशीर नाही लागला, पण बिलिंग करायला ना खूप वेळ गेला माझा. एक ते दीड तास लाईनला उभा उभा होते, कारण सगळी काउंटर आहे ते सगळी बिझी होते, त्यामुळे खूप उशीर तिथंच लागला मला. आता म्हटलं घरी आलेलो आहे, पावणे आठ वाजलेले आहे, तर स्वयंपाकाला सुरुवात करू म्हणून स्वयंपाक ना केलेला आहे निमार्दा. म्हणजे आता नऊ वाजले असतील, कारण भात झाला, सुकी भाजी झाली, त्यानंतर पातळ भाजी मटकीची मधल्या शेगडीवरती शिजत्या बघा. आणि इकडं ना चपात्या पण लाटाय घेतलेल्या आहेत. तर म्हटलं चपात्या केल्या की मग स झालं जेवण, कारण मुलांना पण भूक लागलेली होती, कारण संडे आहे त्यामुळे ओमकार पण जिमला जात नाही आज, त्यामुळे तो घरीच आहे. तो म्हणत होता मला भूक लागली मम्मी, झाले का जेवण? तर म्हटलं दहा मिनटं थांब, लगेच होईल. म्हणून म्हटलं पटपट चपात्या आवरून घ्यायच्या. तर झालेल्या आहेत चपात्या, आता थोडेच राहिलेले आहेत, त्यासुद्धा करून घेते. आता डीमार्टवरून सामान आणलेले आहे ते सुद्धा मला आता ठेवायचं आहे. मुलांना जेवाय देते, जेवण झालं की, आणि मग सामान ठेवते. आणि त्यानंतर जी भाजी आणलेली आहे गावावरून ती सुद्धा ठेवली नव्हती, दोन दिवस तशीच फ्रीजमध्ये पिशवीमध्ये ठेवलेली होती, ती साफ करून ठेवायची आहे. ओली भाजी ना पालेभाजी सगळी आहे ती मामीने दिलेली होती, खूप सारी दिलेली होती.
तर आता ना स्वयंपाक करून घेतला, तर म्हटलं आता डीमार्टचं सामान आहे ते ठेवून देऊ. मुलांना जेवाय वाढलेलं आहे बाहेर आणि मी म्हटलं सामान ठेवून घेते, कारण मिस्टरसुद्धा लवकर येणार आहेत, त्यामुळे मी जेवायची थांबलेले आहे. म्हटलं ते आलेत की दो दोघं सोबत जेवायचं. मग मुलं म्हणतात आम्हाला भूक लागलेली आहे, आम्हाला दे, तर त्यांना दिलेलं आहे हॉलमध्ये आता. तर चला सामान पण मी आता टाकीमध्ये भरून ठेवलेलं आहे, भरणीमध्ये नाही ठेवत कारण भरणीमध्ये ना थोडं थोडं सामान आहे पहिलं, त्यामुळे सगळं संपू दे म्हटलं भरणीमधलं आणि त्यानंतर मग वतून ठेवणार आहे. कारण कसं सामानाच्या वरती सामान ठेवलं की सामान खराब होतं, त्यामुळे सामान संपलं की त्यानंतरच आपण डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये भरून ठेवायचं. तर इथे ना मी पापड आणलेले होते तांदळाचे विकत डीमार्टवरून, बघू म्हटलं कसे आहेत, तर बघते भाजून कसे आहेत ते. तर चला आता काढलेले आहेत ते तळ तळण्यासाठी आणि शेंगासुद्धा भुईमुगाच्या गावावरून आणलेल्या आहेत ना, त्यासुद्धा भाजाय काढायच्या आहेत. तर टाकी आतमध्ये ठेवून देते आणि त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या होत्या ना गावावरून, त्यासुद्धा आता म्हटलं थोड्याशा भाजायच्या आहेत तर काढू त्या. तर ह्या बघा पिशवीमध्ये आहेत, तर गावावरून आणलेल्या होत्या. तर बघू कशा आहेत, चांगल्या असल्या ना तर भाजायच्या आहेत, कारण लालच आहेत पण छोट्या चिनुल्या शेंगा असल्या की चवीला चांगले लागतात, त्यामुळे भाजून मग छान लागतात, मुलांनासुद्धा खूप आवडतात. त्यामुळे म्हटलं चला आता भाजून घेऊ. तर इथं बघू शकता मी आता शेंगा आहेत ते भुईमुगाच्या काढलेल्या आहेत, त्या भाजून घेते. मागच्या पंधरा दिवसात मिस्टर गावाला गेले होते ना, त्यांच्याजवळ ह्या मावशीनं शेंगा दिलेल्या होत्या. तर बघते आतमध्ये कशा आहेत, चिनोल्या असल्या तर मग बघा भाजणार आहे, नाही तर मग मोठ्या असल्या ना तर चव चांगली लागत नाही, त्यामुळे म्हटलं चिनोल्या असल्या तरच भाजायच्या. तर ह्या ह्या चिनोल्याच आहेत, त्यामुळे चला म्हटलं भाजू. तर शेंगा पण भाजायला ठेवलेल्या आहेत आणि इकडं भाजी पण साफ करून घेते. तर गावावरून दोन दिवस झालं भाजी आणलेली आहे, म्हणजे मी गावाला गेली ना त्यावेळेला मामीने भाजी दिलेली होती, ती साफच केली नव्हती. म्हटलं चला आता भाजी साफ करून घेऊ, नाही तर खराब होईल पालेभाज्या ते. हा वाटाणा आहे तो काल येता येताच तिथून आणला आणि शिमला मिरची आणि पालेभाज्या आहेत ना, पालक भाजी, राजगिऱ्याची भाजी, शेपूची भाजी, त्यानंतर पुदिना, कोथिंबीर, वडीची पानं हे सर्व ना मामीने दिलेले आहेत. बघा आळूची पानं पण खूप छान अशी दिलेली होती, हिरवीगार एकदम, ती सुद्धा साफ करून पिशवीमध्ये कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवते, म्हणजे खराब होणार नाहीत. तर इकडे बघू शकता पुदिना किती मस्त असा हिरवागार दिलेला आहे. आणि इथं शापूची भाजी पण मी साफ करून ठेवलेली आहे, आता ती पिशवीमध्ये ठेवते कॅरीबॅगमध्ये. तर खूप छान अशी हिरवीगार गावची भाजी, ते गावचीच भाजी असते, हिरवीगार भाजी आहे. कॅरीबॅगमध्ये भाज्या बांधल्या की खराब होत नाहीत, त्यामुळे म्हटलं चला कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवू. तर कपड्यामध्ये पण बांधून ठेवल्या ना आपण, म्हणजे कपडा बांधायचा भाजीला, पालेभाजीला, आणि त्यानंतर कॅरीबॅगमध्ये ठेवायच्या, खूप छान अशा राहतात. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे ना ती पेपरमध्ये ठेवली, कारण कोथिंबीरला पाणी थोडं लागलं की कोथिंबीर सगळी ना अशी चिरता पण येत नाही फ्रीजमधनं बाहेर काढल्यानंतर, म्हणून म्हटलं चला पेपरमध्ये बांधून ठेवू, म्हणून कोथिंबीरच फक्त पेपरमध्ये बांधून ठेवली. आणि पालक भाजी बघा एकदम हिरवीगार पालक भाजी आहे, ती सुद्धा साफ करून कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेली आहे. इथं वाटाणा आणलेला होता, तर दोन ठिकाणी वाटाणा आणलेला होता, एक छोटा चिनोला होता आणि एक ना भरलेला असा जु-, जून असा होता.
मग ते ना वेगवेगळे काढलेले आहेत. जर जुना आहेत ना तो सुका केला तर छान लागतो आणि कवळा आहे तो पातळ भाजीला चांगला लागतो, म्हणून दोन्ही पिशवीमध्ये काढलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, हा बघा पुदिना किती हिरवागार आहे, गावचा हा पुदिना आहे. हा पुदिना आहे ना तो शेतामधला पुदिना आहे. तर या पुदिनाला एवढा वास छान होता ना, पिशवीमधून बाहेर काढला की सगळा पुदिनाचा वास येत होता. तर सगळा पुदिना ना व्यवस्थित असं साफ करून ठेवते. तर जून होता म्हणजे पुदिना हा जूनच असतो, जास्त कवळा नसतात त्याचे देठ, पण जून देठ असतात ना ते सुद्धा घ्यायचे. म्हणजे आपण पेस्ट करतो ना लसणाची आणि अद्रकची, त्यामध्ये टाकायचा, म्हणजे खूप छान भाज्या लागतात आणि वाससुद्धा खूप मस्त येतो. त्यामुळे पुदिना टाकावा भाजीमध्ये. आता सर्व पालेभाज्या आहेत ना त्या कॅरीबॅगमध्येच भरून ठेवलेल्या आहेत. कपड्यामध्ये बांधून मग मी कॅरीबॅगमध्ये ठेवत असते, पण काय करू कपडा पण एवढा नाही आहे, म्हणजे चार पाच कपडे लागतील. आता भाज्या पण खूप आहेत ना, त्यामुळे कॅरीबॅगमध्येच ठेवलेल्या आहेत भाज्या सगळ्या. तर सगळ्या भाज्या पण साफ करून घेतल्या, आता फ्रीजमध्ये ठेवते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.